हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, आज मी तुम्हाला जे वर्कचं ब्लाऊज असतं ना ते कसं कटिंग करायचं हे दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. बघू शकता आपला गळा फुल रेडीमेड असा तयार आहे, स्लीवला डिझाईन सुद्धा तयार आहे. तर त्याचं कटिंग stitching कसं करायचं ते आज तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 34 साईजचं आपलं ब्लाऊज आहे, बघू शकताय. ही डिझाईन करताना इथं काय काय प्रॉब्लेम येतात, गळा रुंदी किती दिलेली असते ती कशी कमी करायची, काय करायची, किती ठेवायची, गळा वाढवायचा किंवा नाही वाढवायचा, अस्तरमध्ये गळा कटिंग करायचा किंवा नाही कटिंग करायचा, हे सगळं दाखवणार आहे. बघू शकताय उंची आपली 12.5 आहे. इथं मी शिलाई मार्जिन पकडून 13.5 उंची घेतलेली आहे. बघू शकताय छाती आपली 34 आहे, 34चा चौथा भाग अशा पद्धतीने करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला अजिबात गोंधळ उडत नाही. बघू शकताय 8.5 आपला चौथा भाग आलेला आहे, प्लस दिलाय सॉरी शिलाई मार्जिन 1.5 इंच 10 होते, 10ची अशी घडी मी टाकून घेणार आहे. बघा, आणि असे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. फक्त उंची आणि छातीची घडी मारून मी बॉक्स छातीची घडी घेऊन मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही. शोल्डर मुंडा आपला 5 आहे, गळा रुंदी 2 घेणार आहे. बघू शकता गळा इथे घ्यायचा नाही, कारण जेवढा गळा मी मेन फॅब्रिकवरती आहे तेवढाच गळा मी इथं टाकणार, त्यामुळे मी गळा रुंदी घेणार, फक्त गळा रुंदी घेतली, गळा रुंदी घेणार नाही. 4.5 आपला मुंडा आहे, प्लस अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन 5 वरती टिक मार्क करून अशी घ्यायची. बघू शकताय मुंड्याला मी इथे अंदाजे फक्त गळा मी ड्रॉ करून घेतलेला आहे. 0.75 इंचावरती मागल्या मुंड्याला मी आकार देऊन घेतलेला आहे. बघू शकता गळ्याचं कटिंग वगैरे काही टाकणार नाही, फक्त एक सिंपल बॉक्स तयार करून घेतलाय की कारण मेन फॅब्रिकवरती जेवढा गळा आहे तेवढाच मी कटिंग करणार आहे. बघू शकता जसा आहे तसा व्यवस्थित गळा कटिंग करून घ्यायचा आहे.
हा आपला पाठीचा भाग तयार झालेला आहे. तर आता मी स्लीव म्हणजे बाही कटिंग करून घेणार आहे. तर बघू शकता जो आपल्या ह्या बाजूचा कपडा आहे तो 4 पदरी घडी घालून ठेवलेला आहे मी. बघू शकता तयार बाही आपली 9.5 आहे, त्यात प्लस 0.75 इंच मार्जिन, 10.25 वरती मी टिकमार्क करून एक सरळ लाईन मारून घेतलेली आहे. बघू शकता इकडं आपला थोडासा तिरका क्रॉस झालेला आहे ना, बघू शकताय तुम्ही ओपन बाजूकडून तिरका क्रॉस झालेला आहे. त्या साईडलाच मी 2.75 वरती बाहीतून वजा करून घेतलेला आहे. बघू शकताय ह्या कोपऱ्यातून अशी तिरकी लाईन मारून घ्यायची. त्या लाईनच्या किती मध्ये येतो तो मध्ये काढायचा आहे. बघा 4.5 वरती मध्ये आलेला आहे. व त्याच्या वरती अर्धा इंच व खाली अर्धा इंच टिकमार्क करून घ्यायचं. इकडे बघा आपला दंड जितका आहे तितका घ्यायचा आहे, प्लस त्याच्यात 1 ते 1.25 इंच किंवा 1.5 इंच आपल्या हिशोबाने आपण मार्जिन ठेवून तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आता एवढं दाखवलं आहे ते अगोदर व्यवस्थित कटिंग करून घेऊया. अगदी लाईन वरून आपल्याला कटिंग करायचं आहे, इथपर्यंतच करायचं आहे. पुढचा भाग कुठेही कटिंग आपल्याला करायचा नाही आहे. आता बाहीला आकार देऊन घेऊया. बघू शकताय तुम्ही. बघा इथून बरोबर 2 इंच आपल्याला सरळ लाईन मारायची, थोडंसं वक्र करत जे आपण वरच्या साईडनं अर्धा इंचाची लाईन अर्धा इंच वरती घेतलेलं आहे त्याच्यातूनच आपला टिकमार्क आली पाहिजे. बघू शकताय तुम्ही मारून घेऊन मी आकार देऊन घेतलेला आहे. खालच्यातून खालच्यातून आकार द्यायचा आहे अर्धा इंचातून व वरच्यातून वरच्या लाईन मधून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय दोन भाग उचलून आतल्या बाजूचा आकार पुढच्या बाहीचा आकार मी कटिंग केलेला आहे. बघू शकताय तुम्ही. डायरेक्ट कटिंग करायचं नाही आहे. बघा आपल्या स्लीवचं कटिंग झालेलं आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे त्यात नेहमी कटोरा ठेवताना हा क्रॉसमध्येच ठेवायचा आहे. हा 10च्या घडीचा आपला कटोरा आहे. बघू शकताय तुम्ही जेवढा कटोरा आहे अगदी व्यवस्थित तसाच चॉकने ड्रॉ करून घ्यायचा आहे. नेहमी ठेवतो त्याच्यापेक्षा कटोरा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे, कारण कटिंग करताना कपड्यात कटोरा बरोबर लाईनीत कटिंग करतो व शिवताना आपण कटोरा साईडच्या पॅचवर वरती ठेवतो, त्यामुळे आपल्याला कटोरा कमी पडतो, म्हणून एक्स्ट्रा अर्धा इंच कटिंग करायचं आहे. बघा इथे साईडचा भाग असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. बघू शकताय.
जसा आकार आहे अगदी बरोबर त्याच लेवलला आपल्याला संपूर्ण कटोरा व्यवस्थित असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. बघा तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार ठेवू शकता, कसा कपडा आहे, कुठे ॲडजस्ट होतो, कुठे व्यवस्थित बसतो, हे अगदी व्यवस्थित बघत आपल्याला कटोरा ठेवून घ्यायचा आहे. बघा जसा आहे कटोरा अगदी त्या लेवललाच चॉकने आपल्याला ड्रॉ करत घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा मुंड्याला सुद्धा तसा आहे तसाच ठेवून घेत मी आहे. बघा इथं हातानेच मी मुंड्याला थोडासा आकार देऊन घेणार आहे पुढच्या मुंड्याला. बघू शकताय तुम्ही जसा आपण ड्रॉ करून घेतलेला आहे अगदी बरोबर त्या लेवललाच, त्या लाईनवरूनच आपल्याला कटोरा कट करायचा नाही, लाईनच्या आत करायचं नाही किंवा लाईनच्या बाहेर सुद्धा करायचं नाही. त्यामुळे आपलं हे परफेक्ट मेजरमेंटमध्ये येतो. फिटिंगला सुद्धा खूप छान बसतो, कुठेही लूज टाईट होत नाही. म्हणजे जेवढी आपण लाईन घेतलेली आहे अगदी त्या लाईनवरून बरोबर असं आपल्याला कटिंग करायचं आहे. बघू शकताय अगदी मी लाईनवरूनच व्यवस्थित असं कटिंग करून घेत आहे. आता आपली अस्तरची क्रॉसपट्टी नेहमी मी एक साईडला 3 इंच एका बाजूला 3.5 इंच घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही छातीची जितकी आपली घडी आहे तितकी घडी ठेवून घ्यायची. बघा या साईडला 3.5 इंचावरती टिक मार्क करून घेतलेली आहे. जिथून 3 इंच टिक मार्क केलेली आहे बरोबर मध्यापर्यंत आपल्याला सरळ एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे व तिथून 3.5 पर्यंत थोडीशी तिरकी लाईन ड्रॉ करायची आहे. बघू शकताय हे असं स्ट्रेट कपडा मी सुरुवातीला कटिंग करून घेते, त्याच्यात मी काच बटन पट्टी आपली तयार करणार आहे. बघा ही आपली काच बटन पट्टी तयार आहे. बघा इथून जसं स्ट्रेट ड्रॉ केलेलं आहे तसं स्ट्रेट व थोडंसं तिरकं तिरकं करत आपल्याला क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही हा आपल्या मेन फॅब्रिक आहे. बघू शकताय बाही नेहमी डिझाईनची असेल, दोन्ही बाही एकत्र ठेवून मी कटिंग करते. बघू शकताय पण इथं थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. ही डिझाईन वरती आहे, ही डिझाईन खाली आहे. बघू शकताय तुम्हाला डिटेलमध्ये दिसत असेल. बघा ही खाली आलेली आहे आणि ही वरती आलेली आहे. जेवढा काट आहे त्या काटाच्या वरती एक डिझाईन आहे, खाली एक डिझाईन आहे. तर अशा वेळी काय करायचं ते मी तुम्हाला सांगते कटिंग करताना. बघा ही जी बाही आहे अगोदर अस्तरची त्याचा मध्य सेंटर आपल्याला करून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही व बरोबर स्लीवचा मध्य सेंटर काढून आपल्याला त्याच्यावरती बाही ठेवून घ्यायची आहे. डिझाईन आपली बरोबर मध्य सेंटरलाच आली पाहिजे याची काळजी घेत आपल्याला बाही ठेवायची. दोन्ही बाही काढताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची की दोन्ही बाही एकाच बाजूच्या झाल्या नाही पाहिजे. पुढच्या बाजूची पुढची बाही व पुढच्या मागच्या बाजूची मागची बाही अशा पद्धतीने ड्रॉ झाली पाहिजे. बघू शकता जशी आहे तशी खाली मी थोडासा काट ठेवून एक्स्ट्रा खाली काट ठेवून मी बाही कटिंग करून घेत आहे, कारण मला पूर्ण स्लीवची डिझाईन ही आली पाहिजे, त्यासाठी मी खालनं थोडासा भाग सोडत आहे. बघू शकताय तुम्ही की आपली पुढच्या बाजूची बाहीचं कटिंग झालेलं आहे. बघू शकताय आता तुम्ही. बघा आता परत तोच पॅटर्न आपल्याला ठेवायचा आहे. बघा ही आपली पुढच्या साईड म्हणजे जो पुढचा भाग असतो आपला बाही जोडतानाचा त्याच्यावरती मी अशी टिक मार्क करून घेतलेली आहे. बघू शकता ही डिझाईन मध्य सेंटरला येते किंवा नाही किंवा साईडला जाते, बरोबर शोल्डरवरती आपली डिझाईन आली पाहिजे हे आपल्याला चेक करत घ्यायचं आहे. बघू शकता आणि इकडं आहे बघा, इकडे पण पुढच्या बाहीला मी टिक मार्क करून घेतलेले आहे, जेणेकरून काय होईल आपल्या दोन्ही बाही एका बाजूच्याच व्हायला नको पाहिजे. हा गोंधळ होऊ शकतो सिंगल सिंगल बाही काढल्यानंतर, म्हणून ती काळजी घेत आपल्याला व्यवस्थित बाही कटिंग करून घ्यायची आहे. बघा स्लीवचं कटिंग मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे, बघू शकताय. आता हा आपला जो पार्ट आहे तर ह्यात गळा रुंदी खूप मोठी दिलेली असते, ती कशी कमी करायची ती स्टिच करताना तुम्हाला मी दाखवणार आहे. सुरुवातीला जसा अस्तर आहे तसं आपल्या पाठीतली डिझाईनचं मध्य सेंटरवरती ठेवून घ्यायचं आहे. मध्य सेंटरला गळ्याच्या आपल्या बरोबर डिझाईन आली पाहिजे, ती डिझाईनला मध्य सेंटर ठेवून जसा आहे तसा अगदी व्यवस्थित आपल्याला फक्त अस्तरच्या लेवलला मेन फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आहे. त्याचं काय करायचं ते तुम्हाला मी स्टिच करताना सांगणार आहे. बघा इकडे जो आपल्या खालच्या बाजूला जी आपली पट्टी निघाली त्यात बरोबर अशी क्रॉस पट्टी ठेवून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा ही आपली खालची क्रॉस पट्टीची बाजू आहे, ती खालच्या बाजूला आहे ना तिथं मी असं क्रॉस मार्किंग करून घेतलेलं आहे, जेणेकरून ही बाजू खालची आहे हे आपल्या लक्षात यावं यासाठी करणं हे खूप गरजेचं आहे. बघू शकताय परत मी उलटा कपडा डबल फोल्ड काढून घालून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही अशी व्यवस्थित डबल फोल्ड घालून कपडा घेतलेला आहे. साईडचा भाग व कटोरी आहे तशी ठेवून घ्यायची. आता कटोरी अजिबात तिरकी ठेवायची गरज नाही, जसा आपला कपडा आहे त्या कपड्याच्या ऍडजस्टमेंटमध्ये आपल्याला कटोरी व साईडचा भाग व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा, जेणेकरून प्रत्येक बाजूला समान अर्धा इंच भाग राहील ह्याची काळजी घेत आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही.
बघा, आणि जसा भाग ठेवलेला आहे अगदी तसाच ठेवून घ्यायचा आहे व कटिंग करायचं आहे. बघू शकताय तुम्ही, सगळीकडे समान एक्स्ट्रा भाग आपला अर्धा इंचाचं मार्किंग आलं पाहिजे. एवढं मार्जिन सोडून मेन फॅब्रिक आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, कटोरीचं सुद्धा तसंच आपल्याला करायचं आहे. हे आपलं कटोरावर साईड पार्टचं मार्किंग करून झालेलं आहे. मी पाटीतली पट्टी डायरेक्ट जोडणार आहे म्हणून मी पाटीतली पट्टी कटिंग केलेली नाही आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, जो काठाचा भाग आहे त्याचा मी पुढे यूज करणारच आहे. बघा, उलट्या बाजूला मी दोन्ही बाजूला असंच क्रॉस मार्किंग करून घेतलेलं आहे. पाठीतला भाग आपल्याला डायरेक्ट नेकचा स्टिच करायचा असल्यामुळे मी इथं 1 इंचाची गळ्याची गोटपट्टी कटिंग करून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही 1 इंचाचे टेपनी मोजून काढू शकता, पण मी डायरेक्टच 1 इंचाची पट्टी कटिंग करून घेत आहे. बघू शकताय तुम्ही, फक्त कपडा आपला क्रॉसच असला पाहिजे याची काळजी घ्यायची. क्रॉसमध्ये गोट खूप सुंदर येतो. बघू शकताय, हा जो काठ आहे त्याचा मी लटकनसाठी वापर करणार आहे. बघा, आता तुम्हाला मी कसं जसं शिवायला पण कसा पॅटर्न घ्यायचा आहे त्या पद्धतीने तुम्हाला सगळा ब्लाऊज मी ठेवून दाखवते. बघा, अगोदर पाठीचा भाग, नंतर स्लीव्ज ठेवायचे आहेत. बघू शकताय तुम्ही, आपली क्रॉस पट्टी, बटन पट्टी, काच पट्टी, क्रॉस पट्टीच्या खाली बटन पट्टी, काच पट्टी, गोट पट्टी ठेवून घ्यायची, क्रॉस पट्टी ठेवायची, साईडचा पार्ट कठोर, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित आपल्याला सगळं ठेवून घ्यायचे आहे. बघू शकताय, आणि त्या पद्धतीनेच आपल्याला शिवायला घ्यायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी शिलाईचा टाकणार आहे, कसं ब्लाऊज शिवायचं ते दाखवणार आहे. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much. धन्यवाद.